हॅलो, हाय, नमस्ते, गुड मॉर्निंग, सुप्रभात सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि माझं चाललेलं आहे देवपूजा करायची. तितक्यात खिडकीत एक माकड आलं आणि देवाचा फोटो हातात घेत होतं.
फोटो घेऊन काय करतोय देवा? फोटो कशाला पाहिजे बघायला?
चिंटू बिंटू आहे काय?
चिंटू.
चिंटू नाही, ही दुसरा आहे आगाव आहे ती.
अरे.
चिंटू नाही ती, चिंटू नाही माकडं दाखवत. चिंटू गरीब आहे. टॉमी पाहिजे काय? टॉमी मांडीवर बसला इकडे.
टामीला दाखवलं.
टॉमी काय आले बघ, आता काय करतोय?
भेला.
आले होते घरी, तुम्ही नव्हता.
ये की भैया.
फोटो काढायला लागला.
शूटिंग.
पूजा करता करता बाहेर आले, कारण उषाताई आल्या होत्या आणि कशासाठी आलेत हे सुद्धा पुढे ब्लॉगमध्ये समजेलच.
सवासण्याच्या जोगेश्वरीच्या या जेवायला आजच.
आज नाही ते?
हा, आजच आहे.
किती वाजता?
12 वाजता येते.
मांजराचं मध्ये मध्ये येते रे बाळा भैया.
या.
बसा की चहा घेऊन जा.
लय चहाला वेळच नाही.
बसा इकडे.
तुम्ही कधी आला?
आणि 2-4 दिवस झाले काय?
होय, छान झालं ना ट्रिप?
छान झालं.
किती किती वाजता येते?
11:30, 12, 12 वाजता.
12 वाजता.
अरे येऊ का?
हा.
हो.
चाय घेतलास?
नाही, चहा नको.
थोड्या वेळातच कुकर झाला आणि कुकरमध्ये बघा काय घातले शिजत. तर एक जणांनी चीक दिला होता, तर चीक मी शिजत ठेवलेला आहे आणि ह्याची छान अशी भाजी बनवायची. तर चिकापासून कशी भाजी बनवायची हे सुद्धा तुमच्याबरोबर आज मी शेअर करते. एक नवीन आणि वेगळ्या पद्धतीच्या भाजीचा शोध लावला आहे मी. तर म्हटलं आज बघूया अशी भाजी बनवून की व्यवस्थित होते का नाही ते चिकापासून. तर ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा कशी भाजी बनवते. तर कढई गरम करायला ठेवले आणि त्यामध्ये थोडंसं तेल घालून चिरलेला कांदा भाजून घ्यायचा आहे. तोपर्यंत चीक पण थंड होतो आहे, त्याच्या वड्या करून घ्यायच्या आहेत. आणि कांदा थोडासा असा लालसर होईपर्यंत भाजायचा आहे, जास्त पण भाजायचा नाही आहे. आणि कांदा पटकन भाजावा म्हणून नेहमीप्रमाणे अगदी थोडंसं यामध्ये मीठ घालायचं चवीपुरतं. म्हणजे मीठ घातलं की पटकन कांदा भाजला जातो. कांदा भाजत भाजतच माझं चाललेलं आहे टोमॅटो चिरायचं, कारण पटपट आवरायचं आहे, खाली पण जायचं आहे त्यामुळे. तर आता थोडासा लालसर होईपर्यंत कांदा भाजून झाल्यानंतर यामध्ये एक चिरलेला टोमॅटो, एक मोठं टोमॅटो चिरून घेतलं होतं. टोमॅटोसुद्धा थोडंसं परतून घ्यायचं आहे कांद्याबरोबर. त्यानंतर लगेचच यामध्ये किसलेलं खोबरं घालायचं. अगदी थोडंसं खोबरं घेतलं होतं आणि थोडा वेळ खोबरंसुद्धा याबरोबर भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर अगदी 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या, तर लसूण पाकळ्यासुद्धा यामध्ये घालायचेत. आणि त्याचबरोबर आलं 1 इंच आल्याचा तुकडा असा कट करून घेतला आहे. आलं लसूण दोन्ही यामध्ये घालून अजून थोडा वेळ 1 मिनिटभरच परतायचं हे. परतून झालं आहे आता चांगलं बऱ्यापैकी. तर हे असंच थंड होऊन द्यायचं आहे. गॅस मी बंद केला आहे आणि तोपर्यंत चिकसुद्धा चांगला गार झाला आहे. त्यानंतर वड्या कट करून घ्यायला लागले ह्याच्या आता.
आपण पनीर जसं बनवतो पनीरच्या वड्या त्या पद्धतीनं अशा वड्या कट करून घेतलेत आणि किती छान झालेत बघा एकदम. आता हे जे शूटिंग आहे माझं ब्लॉगचं आणि रेसिपीचं दोन्हीचं पण चाललं आहे. आता उद्याही तुम्हाला रेसिपी चॅनलवरती पाहायला भेटेल, कारण आज एडिटिंग वगैरे करण्यात वेळ जाणार, त्यानंतर खाली पण जायचं आहे. पनीरसारखे याचे छोटे छोटे पीस कट करायचेत आणि एवढा चीक पौष्टिक असतो आपल्या शरीराला. चिकापासून आपण बरेचसे पदार्थ बनवू शकतो. माझ्या रेसिपी चॅनलवरती सुद्धा बरेचसे पदार्थ मी अपलोड केलेले आहेत. त्यानंतर चिकाच्या वड्या, लाडू वगैरे असे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या अशा भाज्यासुद्धा मी बनवलेल्या आहेत. गायत्री किचन मराठी हा माझा रेसिपी चॅनल आहे, तर कधी वेळ भेटला तर नक्की एकदा तरी पहा. तर झालं हे कट करून आता एकदम पनीरचे तुकडे असल्यासारखं दिसतंय का नाही, सेम, काहीच बदल नाही आणि टेस्ट पण तशीच लागते. तर एका प्लेटमध्ये हे चांगले चांगले चौकोनी जे तुकडे झालेत म्हणजे याचे काप ते काढून घेते. जेवढी भाजी बनवायची तेवढे काप मी काढून घेतले प्लेटमध्ये, कारण ऐश्वर तर काय हे खात नाही अजिबात. तर हे मी आणि अण्णा आमच्या तिघांपुरती भाजी बनवते. तर कढईमध्ये थोडंसं तेल घातले आणि हे परतून घेते अगोदर, थोडासा लालसर कलर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि परतताना पण बघा अजिबात याचे तुकडे वगैरे पडत नाही आहेत, अगदी व्यवस्थित असे याचे काप आहे तसे राहत आहेत. तर इकडे तोपर्यंत कांदा टोमॅटो जे भाजलेलं होतं ते पण चांगलं थंड झाल्यानंतर बारीक करून घेतले. कढईमध्ये तेल घातलं, तेलामध्ये ते परतून घ्यायचं आहे. ग्रेव्ही घातल्यामुळे भाजी एकदम दाटसर होते, म्हणून असे टोमॅटो कांदा पेस्ट करून घालायची आणि टेस्ट पण खूप छान लागते. तर हे चांगलं आता परतून घेते जरासं तेल सुटेपर्यंत. आणि या भाजीला तेलसुद्धा मी जास्त घातलं नव्हतं, अगदी एक चमचाभर तेल वापरलेलं आहे. चांगलं परतून झाल्यावर कलर बघा कसला मस्त आला आहे. लाल तिखट घातलं एक चमचाभर, तरी धने पावडर आहे एक चमचाभर धने पावडरसुद्धा यामध्ये घातली आणि हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तर मिक्स झाल्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. आता जेवढी भाजी बनवायची त्यानुसार पाणी घालते इथं. तर पाणी घातल्यानंतर थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मला असे नवीन नवीन पदार्थ बनवायला खरंच खूप आवडतं. आज म्हटलं काहीतरी नवीन शोध लावूया एखाद्या रेसिपीचा, बघूया कशी होते ते. तर तुम्ही पुढे पाहालच रेसिपी कशी बनते ते. तर हे मिक्स करून घेतले चांगलं. यामध्ये चवीनुसार मीठ घालते जरासं. यामध्ये मी शेंगदाण्याचा कुटाचा वगैरे वापर केलेला नाही, तरीसुद्धा भाजी अशी जराशी दाटसर होते. तर बघा, आणि प्रमाण जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही असं ठेवायचं आहे. तर ह्याला चांगली एक उकळी येऊन द्यायची आणि मंद आचेवरती गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची. आणि उकळी यायला लागली की हे जे काप आपण परतून घेतले होते चिकाचे ते यामध्ये घालायचेत. थोडक्यात काय, आपण पनीरची भाजी जशी बनवतो त्या पद्धतीनं मी हे बनवलेलं आहे. पण यामध्ये एक्स्ट्रा कोणता मसाला वापरला नाही, फक्त लाल तिखट किंवा घरगुती काळा मसाला आणि धने जिरे पूड थोडीशी वापरायची.
यामध्ये जर पनीर मसाला जर घातला ना एक चमचाभर तर अजूनच टेस्ट वाढेल भाजीची, पण माझ्याकडे आता सध्या पनीरचा मसाला नाही आहे, त्यामुळे मी काय यामध्ये घातला नाही. एक 5 मिनटं याला जराशी उकळी येऊन द्यायची आणि थोडा वेळ झाकण ठेवायचं आहे मंद आचेवरती. तर 5 मिनटानंतर बघा आपली भाजी रेडी आहे. तर मस्त एकदम स्वाद पण छान यायला लागला आहे. आणि कोथिंबीर असेल तर कोथिंबीरसुद्धा वरून जराशी घालायची. तर एकदम मस्त टेस्टी लागणारी चिकापासून जशी पनीरची भाजी बनवतो त्या पद्धतीने मी भाजी बनवलेली आहे. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि खरंच खूप छान लागते, टेस्टी लागते. तर चला आता आवरायचं आहे पटपट. इथलं सगळं आवरल्यानंतर खाली जायचं आहे, सवासणीसाठी बोलवले. तर थोड्या वेळानंतर आता मी ब्लॉग कंटिन्यू करते.
हळू की बाळा, एवढ्या फास्ट घेऊ नकोस. हळू जा बरं का बाळा. हळू जा, इथूनच जा की मधून.
भांडे.
हे बरं वरती घेतलं आपलं मोकळ्यात आहे का नाही?
हा.
शिड्या चढायचं नाही.
नाही घेतली.
उकडायला लागले, पाऊस येतोय बहुतेक.
पाऊस येणार आज. पण पाऊस येतोय पण कशाचा लय मोठा.
गरम व्हायला लागले. तर बसले सुवासनी जेवायला.
ह्याचा प्रयत्न खरंच माणसाने चालू ठेवावं बरं का, आणि तिनं चालूच ठेवलं. कुणीकडनं कशी लक्ष्मी आपल्याला येईल म्हणजे कसं एखाद्या प्रयत्नात समजा नाही ना यश आलं तरी पण तिनं प्रयत्न चालू ठेवला.
घरात बसून येईल काय?
प्रयत्न चांगल्या गोष्टीचा प्रयत्न केला का नाही त्याला खरंच परमेश्वराचा साथ असतो.
हा.
की प्रयत्न परमेश्वर असतोच.
लॉग असते.
चांगल्या गोष्टीचा सतत प्रयत्न करत राहावा
आणि प्रत्येक ह्याच्यात मामी म्हणजे कंटाळा करत नव्हती, कशात ह्याच्यात नाही यश आलं दुसरं सुरू.
काय का पण लक्ष्मी प्राप्त करण्याकरता तो प्रयत्न भरपूर केलं, त्यात नादबाबांनी यश दिलं तुला.
काय ना काय. असं.
म्हणजे कसं कुठलं काय करावं नाही करावं यात असं तेच की.
कसं आहे बघा, चांगलं करायला आपल्याला चांगलं करायला काय लाजायचं?
म्हणजे करावं का? बाई, हे करायला असं म्हणजे कधी खचली नाही, नाही नाही कधी खचली नाही त्या गोष्टीला.
मला जेवढं जमेल तेवढं शूटिंग मी इथं घेण्याचा प्रयत्न करते, कारण ऐश्वर्यांचा डबा घेऊन गेला होता दुकानात. तर बसलेत सगळ्या सुवासिनी जेवण करण्यासाठी. आता
फुलं लावले तरी पण लावते की त्यांनी दिले म्हटल्यानंतर. हळदी कुंकू लावल्यानंतर फुलं किंवा गजरा दिला जातो, म्हणजे सुवासिनींना लक्ष्मीचं रूप मानलं जातं. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे प्रथा असते.
आई आई या की.
बसा की.
आता हे बस ते 11 झाले.
दिले की मला.
पुरणपोळी, आमटी, गुळवणी, भात, वरण, भजी, कुरवडी आणि साईडला लिंबाची फोड, कोशिंबीर. तर जेवण करतो आता.
हां हां, पुढं मागच असते.
खाली भरपूर बायका आल्यात आता.
आले की यायला लागले.
होय.
अजून येते ते.
1:30 वाजता. हो आहे की चांगले. तुम्ही?
होय, बरे. आईला आजीला भजी द्यायला लावते की. भजी खा की. बरं, बस म्हणत.
रंगलंय का पान माझं? रंगलंय एवढं जास्त नाही ना?
आता
कात कमी पडला असेल. मला मला पानाचा विडाच बनवायला येत नाही.
कातंची ना.
नाही, अगोदर पान नव्हती कधी खात. आता इकडं असं कुठं सवासणीलाही गेल्यानंतरच, नाहीतर अगोदर नव्हती खात. विडा व्यवस्थित बनवला तर रंगतं ना चांगलं. मला पण नाही होत एवढं दगदग, मी पण नाही लय करत आता. ते मुलगा असल्यावर व्यवस्थित कॅमेरा पकडतो.
मग आता होते का?
नाही लय दगदग करायची, जेवढं होईल तेवढं करायचं, जास्त दगदग नाही करायची.
होईल तसं मी आधी 4 दिवस कामाला जायचं नाही आणि घरात जायचं.
गेलं.
नाही, जेवण करून आलाय तो. जेवण.
ए, जेवला का बाळा?
चला, येऊ का मग?
होय, येत जा की घरी.
बराच वेळ झाला.
चालणं होत नाही ग तिला.
आता येईल कधीतरी वेळ मिळाल्यावर परत.
होय, ये की. यायचं दुपारचं ते ग जरा वेळ बसायला ये.
नाही अहो, वेळच भेटत नाही. एकतर घरातलं काम आणि एकतर आपलं घर पण लांब पडतंय, मग काहीतरी निमित्तानं असं आवर्जून येवं लागतंय.
हा, मी म्हणलं की गणूला ये की रे गणू म्हणलं, कवा तर खरसुंडीला ये की, तर म्हणलं अगं कशाच अजून यात्रेच्या वाटण्या हे होत्या त्या.
हा हा हा. नाही, त्याला तर कुठलं एवढं होते आता मंदिराच्या ह्याला, नाही का?
हां बरं आले थांब. तर चला ऐश्वर्या आलाय न्यायला, तर जाते घरी आता. घरी गेल्यानंतरच ब्लॉग कंटिन्यू करते. लगेच निघाला जायचंय. टॉमी बाय बेटा. चावी कुठे आहे? अहो भरपूर होत्या, 40 तरी सहज असतील.
हा, कोणी जास्त बी घालते.
हां जास्त घातल्या होत्या सवासणी त्यांनी. त्यांच्यात करायला पण भरपूर आहेत ना.
करायला नाही, सगळ्यांनी सांगते ती.
हां सांगतेत सांगतेत तेवढं मात्र आहे. भावकी पण मोठी आहे वाटतं.
भावकी मोठी आहे, पाहुणे आहेत.
सुवासिनींचा कार्यक्रम छान झाला आणि जेवण पण म्हणजे स्वयंपाक पण छान बनवला होता त्यांनी. आणि मग अशी घाई गडबडीत भांडी घासायची ठेवली होती, का तर म्हटलं वेळ होईल, त्यामुळे भांडी आता घासून घेते, किचन कट्टा वगैरे धुवून. आणि कपडे काय सकाळीच धुतले होते, का तर वाळत नाहीत कधी कधी, अधूनमधून पावसाची झिरझिर येते, त्यामुळे पटकन अगोदर कपडे धुतले, म्हटलं भांडी काय निवांत आल्यानंतर घासता येतील. तर ब्लॉग मी आजचा इथंच थांबवते, कारण मला आज बनवलेल्या रेसिपीचं एडिटिंग करायचं आहे. चला तर मग लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.